इथे मी कढई तापत ठेवलेली आहे आणि मी वाटीने मोजून इकडे दोन वाट्या छोट्या पाणी तापत ठेवते. चांगल्या याला उकळ फुटली पाहिजे, त्याप्रमाणे ही फुटलेली आहे. आता सुकवलेली ही फुलं आहेत ही मी घालणार आहे. जेमतेम मी दहा पंधरा घातली आहेत, कारण माझं पाणी जे आहे ते जास्त नाही आहे. आणि ह्याला आपण कव्हर करून ठेवायचं आहे. हे आपोआपच ह्याचा रंग सोडेल आणि नंतर मग आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. तुमच्या घरी कुंडीमध्ये वगैरे अशी जर फुलं येत असतील गोकर्णाची तर तुम्ही ती फ्रेश वापरली तरीही चालतील. माझ्याकडच्या वेलीला एवढी फुलं आलेली नाही आहेत, म्हणून मी आता ही ऑनलाईन मागवली आहे. ऑनलाईन मागवताना पण त्याचं डिस्क्रिप्शन वाचा की ही नॅचरली सुकवलेली आहे, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची प्रक्रिया नाही केलेली आहे, स्वच्छ धुवून वाळवलेली आहेत, तरच ती फुलं चांगली असतात. अदरवाईज त्याच्यामध्ये आर्टिफिशियल कलर्स वगैरे जर घातले असतील तर असं प्रकार मागवू नका. आपली फुलं व्यवस्थित यात भिजली आहेत. मी आता स्टोव्ह बंद करणार आहे आणि ह्यांना असंच ठेवणार आहे पाच मिनटं आणि नंतर आपण ह्यांना गाळून घ्यायचं आहे. तूप आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे आणि ह्या तुपामध्ये आपण थोडी खसखस आहे ती घालायची. अगदी नावाला, माझं मिश्रण खूप कमी आहे, घ्यायची, कारण बरेच वेळा खोबऱ्यामुळे आपल्याला जड जातं मोदकाचं जेवण. एक वाटी गूळ घातलाय, त्याबरोबर मी दोन चमचे साखर घालणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातली तरी चालेल. आणि सगळा गूळ जो आहे तो आपण याच्यामध्ये पूर्ण उकळवून घ्यायचा आहे. यात मी थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. थोडेसे हे मनुका आहेत ते आपण यात घालायचे. आपल्या सारणाला खूप आंबट गोड छान अशी टेस्ट येते. आणि स्टोव्ह फ्लेम जी आहे ती बंद करून ठेवणार आहे आणि आपलं मिश्रण पूर्ण गार करून ठेवायचं आहे. मस्त फळफळीत सारण तयार झालेलं आहे. चव म्हणतात याला मोदकामध्ये भरायचा आणि हा चव हा कोरडा पाहिजे आणि त्यासाठी आपण साखर घातली का तर तो कोरडा व्हावा, नाही तर बरेच वेळा गुळाने त्याच्यामध्ये पाणी सुटतं आणि ते मोदकांमधनं बाहेर पडतं. आपलं हे जे पाणी आहे ते आपण गार करायचं नाहीये आणि त्याच्या आधीच आपण हे गाळणीतनं असं गाळून घ्यायचं आहे. जर तुमचं पाणी गार झालंय असं वाटत असेल तर तुम्ही त्याला पुन्हा गरम करा, कारण नाहीतर मग आपली उकड असते ती बिघडते. अशा प्रकारे मी पूर्ण फुलं जे आहे त्यातलं पाणी आहे ते काढून घेतलं. तुम्ही बघू शकता निळं पाणी आहे पूर्ण.
ज्या वाटीने मी आपलं पाणी घेतलं होतं त्याच वाटीने मोजून मी दोन कप पीठ घालणार आहे. आहे ते व्यवस्थित याच्यामध्ये शिजू द्यायचे. हे गरम पाणी आहे, त्याला पिठाला चांगली उकड मिळते, त्याच्यामुळे तुम्हाला हे कढईत करायचं असेल तरी तुम्ही करू शकता.
मी हाताला थोडंसं तूप घेऊन त्या हाताने मी हे गरम गरम उकड जी आहे ती मळून घेणार आहे. चांगली तिला एकजीव करा, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठ वगैरे राहणार नाहीत आणि आपले ज्या गोळ्या होतील त्या मऊसूत होतील. उकड गरम आहे त्यामुळे थोडा हात पण आपला भाजू शकतो. आपली छान कोनफळी रंगाची उकड तयार झालेली आहे. ही आता गरम आहे त्यामुळे आपण तिला आधी झाकून ठेवूया. माझ्याकडे छोट्या पोर्शनमध्ये मी जो केकसाठी आपण जेल कलर वापरतो तो पिवळा रंग मी घातला आहे. त्याचा रंग पिवळा घातल्यामुळे हिरवट झाला आहे. आपला जो चव आहे त्याचे पण मी इक्वल पोर्शन डिवाइड करून घेतलेत, म्हणजे जेणेकरून आपलं कुठलंही पीठ उरणार नाही. असे आपण आधी चार ते पाच अशी फुलं करून घेतलेली आहेत आणि त्यांना मी ओल्या सुती कापडांमध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण त्यांना उकडेपर्यंत किंवा वाफवेपर्यंत ती ड्राय होणार नाहीत.
थोडंसं हाताला तूप लावलंय आणि ह्या बॉलला पण लावते. मी ऑलरेडी ह्या प्लॅस्टिकच्या पिशवीला दोन्ही बाजूने इथे तूप लावून घेतलेलं आहे आणि याची आपण एक छोटीशी पुरीसारखं लाटून घेणार आहोत. लक्षात असू द्या, हे खूप पातळ लाटू नका, हे जाडसरच पाहिजे, जशी मोदकाची पारी असते तशी. जर तुम्ही हे पातळ लाटलं तर ते आपण करताना खूप फाटत राहील सारखं. आणि ह्याचा आपण असा एक सेंटरला बॉल ठेवला आहे आणि मी ह्याचे बरोबर इक्वल पाच पोर्शन करणार आहे. बॉल आपण खाली दाबायचा आहे, तीन आणि इथून दोन असे, जेणेकरून हे आपले जे पाचही कॉर्नर आहेत ते याला चिकटले जातात. तुमची पुरी आहे ती आपल्या मोदकाच्या पारीसारखी जाड ठेवा, तिला पातळ लाटतो याचा अर्थ तिला पातळ लाटायची नाही आहे. आणि आता मी तिला पुढे इथे असं जोडायला घेणार आहे. असं आपण त्याला टर्न करायचं आहे आणि पुढच्या ह्याला जोडायचं आहे असं. तुम्ही पाहू शकता इथे मस्त असा एक गोल तयार झालेला आहे. थोडंसं करताना ते पीठ पण आपलं फाटतं, पण फायनली जेव्हा आपण हे उकडतो तेव्हा ते खूप छान दिसतात दिसायला. पिठाला आपण ह्या पट्टीला दाबून दाबून थोडंसं असं टर्न मारायचं.
म्हणून मी सांगते की पारी जी आहे ती सेंटरला पातळ थोड बऱ्यापैकी ठेवा आणि साईड्सना त्याच्या जरा पातळ असू द्या. अशा प्रकारे आपण हा जो आपला राऊंड आहे तो इथे पूर्ण करणार आहोत आणि आधीच्या पट्टीला जोडणार आहोत. तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारे आपले पाच असे पोर्शन तयार झालेत, जणू काही ते फुलाच्या पाकळ्याच वाटतायत आपल्याला. असं काही फाटलं वगैरे तरीही चालेल, ते नॅचरल लुक असतं. आणि ह्याच्या सेंटरला मी एक छोटासा हा जो ग्रीन कलर मी घेतला आहे त्याचा अगदी छोटासा बॉल करून घेणार आहे आणि हा मी सेंटरला इथे प्रेस करणार आहे, त्यामुळे त्याला अजून एक चांगला लुक येतो. प्लस आपल्याला ह्याला फुलांच्या टोपलीसारखं जर करायचं असेल तर मी एक छान अशी बारीक अशी लेस करणार आहे. मी ते करण्याआधी ह्या पोटलीला खालून असे लाईन्स देणार आहे, जेणेकरून त्याला आपल्याला मोदकाचा भाग दिसेल, मोदकासारखा तो आकार दिसेल. मोदकाला जसं आपण बाजूने कळ्या करतो तसं दिसेल. आता हे जे आहे हे मी ह्या पोटलीची लेस म्हणून असं दाबणार आहे. वाव, किती सुंदर तयार झालं हे फूल, खूप छान दिसतंय. आता आपल्याला अजून याला स्टीम करायचंय. ह्याच्यावरती जे आपण हे लावलेलं आहे याला मी फोकने असे असे होल करणार आहे. झालं, आपली पोटली तयार झाली मोदकांची. आतमध्ये छान खोबऱ्याचा आपण चव भरलेला आहे. अशा प्रकारे सगळ्या पोटल्या मी माझ्या करून घेतल्या आहेत. मी आज टोटल संकष्टीसाठी अकरा करणार आहे बाप्पाच्या नैवेद्यासाठी. इंटरनेट यूट्यूबमध्ये बरेच मोमोजचे फोल्डिंग्स दिसतात, त्या फोल्डिंगमधून मला पण ही आयडिया सुचलेली आहे आणि अशा प्रकारे मी ही आयडिया माझी केलेली आहे. पण त्यांच्याकडे ते मैद्याचं पीठ वापरतात आणि आपण इकडे तांदळाची पिठी वापरतो, त्यामुळे बरेच वेळा पिठी आपल्याला अशी वळवता येत नाही जसा मैदा वळवता येतो. गोकर्णच्या फुलांचं जेव्हा पाणी बनवलं तेव्हा मी मुद्दाम त्याची काळजी घेतली आणि थोडंसं ते पाणी आपण पीठ पाण्यात न घालता पाणी पिठात घातले. हा आपण एक इथे मोठा बदल केलेला आहे. जवळ केले तर ते करताना त्याला आपल्याला वळवायला गॅप मिळत नाही. सो ही जी पट्टी आहे ती लांब लांब करा, म्हणजे एकमेकांपासून हे दोन पट्ट्या लांब ठेवा, तरच आपल्याला त्याला वळवायला चान्स मिळतो. असा बघू शकता. तुम्ही त्याच्या ह्या जेव्हा जेवढ्या बाहेर काढाल ह्या कळ्या तेवढं तुम्हाला वळवायला खूप चान्स मिळेल.
हे असं फाटलं तरी घाबरून जायची गरज नाही आहे, कारण ते ओढल्यामुळे तसं ताणलं गेलं, उघडलं गेलं आहे. पण जेव्हा तुमचं त्याच्यावर कवर ॲटोमॅटिकली येतं आणि अशा प्रकारे तुमचं एक छान असं फूल बनतं. खूप सुंदर दिसतं हे असं दिसायला सुद्धा. अशा प्रकारे आपण आपली ही पोटली मोदकाची तयार केली आहे. खूप छान मजा येते हे करताना. एवढे प्रकार फक्त आपल्यासाठी चॅलेंज एवढंच आहे की त्यांच्यामध्ये ते लोक मैद्याचे करतात, त्यामुळे ते त्याच्यामध्ये इलॅस्टिसिटी असते, तशी तांदळाच्या पिठात नसते. पण तुम्हाला जसं सांगितलं त्याप्रमाणे जर तुम्ही तांदळाची उकड पीठ बनवलं तर नक्कीच हे मोदक छान होतील. आता आपण यांना पहिल्यांदा स्टीम करायचे. ऑइलला साईडने मी असा तुपाचा हात लावून घेते, जेणे आपले जे फुलांचे मोदक आहेत ते चिकटणार नाहीत त्याला. आणि मी अशी फुलं जी आपण बनवली आहेत ती एक एक न चिटकता एकमेकांपासून थोडी लांब ठेवणार आहे. आणि किती फुलं एका ह्याच्यात राहतात. मी दहा मिनटं ह्याला चांगलं स्टीम करणार आहे. स्टोवच्या मंद आचेवरती नाही ठेवायचं आपल्याला, मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. मंद आचेवर ठेवलं तर खूप वेळ लागेल हे स्टीम व्हायला. वाव, गोकर्णाची अशी सुंदर फुलं तुम्ही गणपती बाप्पाला मोदक रूपी नक्की नैवेद्यात दाखवा, खुश होईल तो. आपली ही कला नक्कीच आपल्याला चांगला आशीर्वाद देईल. तुम्ही ही फुलं नक्की ट्राय करा आणि अशा इनोव्हेटिव्ह रेसिपी पाहण्यासाठी पाहत राहा khavayyez katta. धन्यवाद.